तर आज आपण जाणार आहे ट्रॅकिंग करण्यासाठी, पण थांबा, दीदीची झोप नाही झाली, दोन मिनटं. हां हां झाली झाली झोप झाली झोप. सो फायनली झोप झाली आणि आता आमच्या ट्रेनचा प्रवास सुरू झाला आहे. आम्ही फायनली स्टॉपवरती पोहोचलो आहे आणि ना आता ट्रॅकिंग करायला चालू केली आहे. आम्ही लाँग कट घेण्याऐवजी ना शॉर्टकट घेतला आहे, तो आहे ना आता हा गावामधून जातो आहे. चला आता गावामधून जाऊ आपण. आणि हे पहा ना व्ह्यू किती छान आहे ना. ह्या लोकांना किती भारी वाटत असेल बरं रोज इथं राहायला, एवढं भारी भारी व्ह्यू पाहायला. फायनली आता ट्रॅकिंगला सुरुवात केली आहे.
Bye bye. हमारी चार्जिंग पण बाय. हाँ मैं किधर
दिसले दिसले, डन डन डन. एक तर आम्ही ना रस्ता चुकलो ह्या घन्या जंगलमध्ये, त्यात निम्मे अर्धे लोक गेले दुसऱ्याच रस्त्याला आणि आम्ही तिघं आलोय दुसऱ्याच रस्त्याला.
तर चला आता आपण बरंचसं सापडत सापडत जाऊ. इथं आहे ना गुगल मॅप पण चालत नाही, कारण रेंजच नाही ह्या जंगलामध्ये.
तुटून जाईल.
माझे म्हणजे ते दात घासण्यासाठीच वापरतात आम्ही. यहाँ पे हम नेचर का मजा ले रहे हैं.
Nature nature.
या हाथ में पानी
एखादं घसरलं ना डायरेक्ट घसरगुंडी सारखंच खाली जाईल.
जाईल जाईल, मला घेऊन जाईल.
<laughs> तो वरून धुतोय, तू खालून धुतोय, त्याच पाण्याने धुतात बरं का.
नाही, त्याचा जिरा वेगळा.
जिरा वेगळा आहे.
जरा
जिरा नाही तो झरा आहे झरा.
धर तूच.
वा बेटे, नाच केला पोरांनी.
त्यांचा आंघोळ्या पांघोळ्या करायचं काम चाललं. चला राव, टाइमपास नका करू.
पायऱ्यांची सोय केली, पण त्या पायऱ्यांवरती एवढं शेवाळ आलं आहे ना, त्यापेक्षा त्या पायऱ्या नसतं तर ते बरं झालं असतं. तर कशा पण असलं तर त्यांच्यावरून जावं तर लागणारच आहे आपल्याला.
मंदिरात काय जातो
आता आहे ना चालून चालून लय थकलो आहे, थांबा आता थोडा वेळ ब्रेक घेऊ. ट्रॅकिंग करताना आहे ना ही असली फुलं आहे ना आपल्याला फुटा फुटा भेटणार आहे आता.
बोलो जुबा केसरी. तर या ठिकाणी पाऊस यायला लागलाय.
पाऊस नाही होत आहे.
पाऊस अंगावर काय पडत आहे? धुकं पडत आहे. <laughs> कसलं आहे राव.
व्हिडिओ काढायला कोणी नाही म्हणून आता इथे आहे ना दगडाला मोबाईल लावला आहे आणि आता आम्ही चाललो आहे. आता चलत चलत पुढं गेलो आहे, पण आम्हाला मोबाईल घ्यायचं काय लक्षात राहिलं नाही, म्हणून आता परत मोबाईल घ्यायला रिटर्न आलो आहे. मोबाईल घेतला आहे आणि आता परत ट्रॅकिंगला सुरुवात केली आहे. आणि ह्या असल्या दगडांमधून आणि पाण्यातून ट्रॅकिंग करायची आहे आता.
अरे चला ना.
तर यांना आहे ना पोच द्यायला पण सांगावं लागतं. तर पुढं गेल्यावरती ना आम्हाला हनुमानाचं मंदिर भेटले. आता हे हनुमानाचं मंदिर तर आहे तर लय क्लास. आता तिथं बी ना आम्ही फोटो काढायला चालू केले, म्हणजे दोन तीन फोटो काढू कारण की व्ह्यू चांगला होता तिथं. त्यानंतर आता आम्ही परत ट्रॅकिंग करायला सुरुवात केली आहे. आम्ही ना तिघंच मागं राहिलो आहे, बाकीचे सगळे पुढे गेले.
फायनली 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 आम्ही लोहगडावरती पोहोचलो आता. लोहगड काय लोहगडच ना? फायनली आता विसापूर गडावरती पोहोचलोय. म्हणजे अजून पाच मिनिटं टाइम आहे.
कुठं पण गेलो ना आमचे फोटो काही बंद होणार नाही. फॉर एक्झाम्पल का उभी राहिली खाली एकदम फोटो काढतो. यांना वातावरणाचं पावसाचं काही घेणं देणं नाही, कुठं आलो याचं घेणं देणं नाही, फक्त फोटो फोटो फोटो.
एक लात मारली तर वर जाशील.
वरून धमकी देती.
फायनली अथंग प्रयत्नानंतर आपण पोहोचलोय आता विसापूर गडावरती. हे पहा, जो दिसतोय ना हा आहे लोहगड आणि जो हा समोर आहे ना हा प्रॉपर विसापूरगड आहे.
फायनली आम्ही विसापूर गडावर पोहोचलोय. हे पहा व्ह्यू, पूर्ण धुकं आहे, धुक्यामुळे खालचं काही दिसत नाही. आता तर धुकं कमी झालंय. आलो तेव्हा एवढं धुकं होतं ना, समोर काय ते पण दिसत नव्हतं, एवढं धुकं होतं. आता जरा कमी झालंय आणि थोडाफार किल्ला दिसायला लागलाय. तसं पाहायला गेलं ना हा किल्ला आता निम्मा अर्धा गेला तर जमा आहे, पण हा आहे व्ह्यू चांगला आहे, ट्रॅकिंगसाठी बेस्ट आहे. तसं पाहायलाही तर काही जास्त एवढं नाही, पण ट्रॅकिंग वगैरे व्ह्यू एन्जॉय करायला हा किल्ला मस्त आहे. त्याच्यासमोरच तिकडं लोहगड आहे. आता जर आम्हाला जमलं तर आम्ही लोहगडला पण जाणार आहे. एवढा खतरनाक रस्ता आहे ना, चिखल आणि पाणी,
एवढ्या पावसात सुद्धा आहे ना हा ससा त्याच्या पिल्लांना घेऊन असा बसला होता. आम्ही एवढ्या जवळ गेलो तरी काय हा उठला ना.
परत सगळीकडे धुकं आलं, इतकं भयानक धुकं आहे ना, समोर पण काय आहे ना ते दिसत नाही, एवढं धुकं आलंय.
आता आपण आलोय लोहगडाला. आता लोहगडावरती ना हा आहे ना त्याचा साईडचा किनारा आहे, तिथून आपण डोकवीत होतो. तर ते झाले ना आम्ही निघालो रिटर्न जायला. पण इथं विषय असा झाला आहे, आपण रस्ताच विसरलोय खाली जायचा, कारण धुक्यामुळे ना काही रस्ता दिसत नाही आहे. आता यांचं आहे ना रस्ता पाहायचं काम चालू झालं आहे, मॅपवरती रस्ता बिस्ता पाहिला आहे. फायनली आता आपल्याला रस्ता भेटला आहे, पण आता भूक लागली होती म्हणून घरून आणलेल्या भाकरी सोडल्यात आणि आम्ही खायला बसलो आहे. इथे एक बाबा भेटले होते, त्यांनी आम्हाला हा दुसरावाला रस्ता दाखवला आहे. ज्या रस्त्याने वरती आलतो ना तो रस्ता वेगळा आहे आणि हा दुसरावाला हा वेगळा आहे. पण हा रस्ता पाहिला ना तर आता हा रस्ता आहे ना डायरेक्ट भूतांच्या मूवीमध्ये कसं दाखवतात तसा वालाच रस्ता आहे डायरेक्ट, एवढा भयंकर दिसतोय ना. पण काही म्हणा, ह्या डोंगरावर चढताना ना फुलं मोकरची भेटत आहेत बरं का. आणि फायनली आता आम्हाला अशा पॉईंटला आले जिथून आम्हाला गाव दिसतंय. आता गड उतरताना का आला, इथे एक लेणी पण आहे. तर चला आता आलोय तर ह्या लेणीला पण जाऊ. ही लेणी ना पाच पांडवांनी बांधलेली आहे. हे एक, दोन, तीन, चार आणि पाच हे पांडवांचे पाच घर आहे.
आता आम्ही आलोय लेणीला. कोणती लेणी?
मला पण नाही माहिती.
लेणीचं नाव नाही माहिती पण आलो. <laughs> हाय कोणती तरी लेणी आहे.
तुम्ही फक्त बघा, तुम्हाला काय करायचंय कोणती.
हा, पण आमच्या दीदीच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही फक्त बघा, कारण आम्ही पण फक्त बघू राहिलो, नाव आम्हाला दोघींना माहित नाही. हे बघा, पण काहीतरी पांडवांनी बांधलेली लेणी आहे.
हे ना असं ॲस्थेटिक बनत मी तुम्हाला धबधबा दाखवत होते, पण हिला काय व्यवस्थित घेतच नाही आला. आणि हा शेवटचा आहे भजी धबधबा. आता या ठिकाणी आमची पूर्णपणे जिरलेली आहे. So tata bye bye.